नमस्कार. पतीचं निधन झाल्यानंतर सासूला त्याच्या मालमत्तेत हक्क आणि हिस्सा मिळतो का? हा एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता कोणत्याही व्यक्तीचं निधन झाल्यावर त्याच्या मालमत्तेचं काय होतं, त्याचे वारस कोण, याच्याकरता आपल्याला हिंदू उत्तराधिकार अर्थात हिंदू succession ॲक्ट बघायला लागतो. कोणतीही व्यक्ती जेव्हा निधन पावते तेव्हा त्याचे वारस कोण कोण आहेत याच्या सविस्तर तरतुदी हिंदू succession ॲक्ट मध्ये करण्यात आलेल्या आहेत. आणि या वारसांची वर्ग एक, वर्ग दोन आणि वर्ग तीन अशी विभागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. आणि त्या विभागणीनुसार आईचा समावेश म्हणजेच पतीच्या सासूचा समावेश हा वर्ग एक वारसांमध्ये करण्यात आलेला आहे. साहजिकच जेव्हा पतीचं निधन होतं तेव्हा त्याचे वर्ग एक वारस म्हणून त्याच्या आईला म्हणजे सासूला त्याच्या मालमत्तेत समान अविभाजित हक्क आणि हिस्सा हा निश्चितपणे मिळतो. उदाहरणाने समजून घ्यायचं झालं तर समजा एखाद्या व्यक्तीला आई आहे, त्याचा विवाह झाल्यामुळे त्याला पत्नी आहे आणि त्याला एक अपत्य आहे. आणि अशा परिस्थितीत मृत्यूपत्र वगैरे कोणतीही तजवीज न करता त्या व्यक्तीचं निधन झालं. मग अशा परिस्थितीमध्ये त्याची मालमत्ता, ज्यामध्ये त्याच्या स्वकष्टार्जित मालमत्तेचा सुद्धा समावेश होतो, या तीन वर्ग एक वारसांमध्ये समप्रमाणात वाटली जाईल. म्हणजे सासूला एक तृतीयांश हक्क, पत्नीला एक तृतीयांश हक्क आणि अपत्याला एक तृतीयांश हक्क. आता काही लोकांना असंही वाटतं की पतीने हयातीमध्ये जर नॉमिनेशन केलं असेल तर काही अडचण येणार नाही, पण तो एक गोड गैरसमज आहे. कारण जेव्हा नॉमिनेशन आणि वारसा हक्क यांच्यात तुलना करायची वेळ येते तेव्हा वारसा हक्क हे निश्चितपणे वरचढ ठरतात. म्हणजे मगाचच जर आपण उदाहरण घेतलं आणि पतीने समजा आपल्या पत्नीच्या नावे नॉमिनेशन केलं असेल आणि पतीचं निधन झालं आणि त्याच्या आईने म्हणजे सासूने जर त्या मालमत्तेमध्ये हक्क मागितला तर तो हक्क केवळ नॉमिनेशन केलेला आहे या कारणास्तव नाकारता येणार नाही. वर्ग एक ची वारस म्हणून सासूला त्या पतीच्या म्हणजे तिच्या मुलाच्या मालमत्तेमध्ये समान अविभाजित हक्क आणि हिस्सा हा निश्चितपणे मिळेल. मग हे टाळायचा काही उपाय आहे का? तर आहे. आता त्याच्याकरता काय करावं लागेल तर आपल्या हयातीमध्येच आपल्या मालमत्तेचं काय व्हावं, ती कोणाला मिळावी, कोणाला मिळू नये, कोणाला कशा प्रमाणात मिळावी याची तजवीज करावी. या संदर्भात एक मृत्यूपत्र करून घ्यावं.
आता मृत्यूपत्र हे उतार वयातच करावं, वय झाल्यावर करावं, हा एक गोड गैरसमज आहे, तो थोडासा बाजूला ठेवा. कारण ते म्हणतात ना की मृत्यूची वेळ निश्चित नसली तरी मृत्यू हा निश्चित आहे. मग ज्या पुरुषाचं लग्न झालेलं आहे, त्याला पत्नी आहे, त्याला अपत्य आहे, त्याला आई आहे आणि त्याला आपली मालमत्ता कोणाला द्यावी हे ठराविक त्यांनी निर्णय केलेला असेल तर त्या निर्णयाच्या अंमलबजावणीची खात्री म्हणून त्याने मृत्यूपत्र करून ठेवणं हे अत्यंत निकडीचं आहे. जर आपण मृत्यूपत्र केलं नाही आणि आपलं दुर्दैवाने निधन झालं तर आपली मालमत्ता आपली आई, आपली पत्नी आणि आपलं अपत्य या सगळ्यांना समप्रमाणात मिळेल हे प्रत्येक विवाहित पुरुषाने ध्यानात ठेवावं. आता हे अयोग्यच असेल असं नाही, कारण प्रत्येक कुटुंबाची एकंदर नातेसंबंध, आर्थिक परिस्थिती हे वेगवेगळं असतं. म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे ज्या पतीची इच्छा आहे की आपली मालमत्ता अमुक एका वारसाला मिळावी, त्यांनी त्याची तजवीज करून ठेवणं गरजेचं आहे. नुसतं नॉमिनेशन करणं किंवा मला काय होतंय म्हणून विसंबून राहणं हे धोकादायक ठरू शकतं. तुमच्याकडे मालमत्ता आहे, त्या मालमत्तेचं तुमच्यानंतर काय करावं याची तुमच्या डोक्यात कल्पना असेल, या दोन गोष्टी असेल तर तुमची ती कल्पना मृत्यूपत्राद्वारे वास्तवात उतरवणं अत्यंत गरजेचं आहे. एक टप्पा पुढे जाऊन पुढे मी असंही सांगतो की समजा मगाचंच उदाहरण घेतलं, एक विवाहित पुरुष आहे, त्याला पत्नी आहे, अपत्य आहे आणि आई आहे आणि दुर्दैवाने आईच्या आधी त्याचं निधन झालं आणि त्याला जर भावंड असतील तर त्याचा अविभक्त हिस्सा जो आईला मिळेल तो तिच्या नंतर किंवा तिच्या इच्छेने भावंडांकडे सुद्धा जाऊ शकतो. म्हणजे आईपुरता तो वारसा हक्क संपत नाही, तो तिथून पुढे तिच्या वर्ग एकच्या वारसांकडे म्हणजे मूळ पतीच्या भावंडांकडे सुद्धा जाऊ शकतो. हे सुद्धा ध्यानात घ्या. त्यामुळे वारसा हक्क हा कायद्यातील तरतुदीप्रमाणे पुढे पुढे कायम वाहत जातो, तो एका ठिकाणी खोळंबून राहत नाही. म्हणून आपली मालमत्ता किती आहे, कायद्याने आपले वारस कोण आहेत आणि त्या वारसांना समप्रमाणात मालमत्ता मिळालेली आपल्याला चालणार आहे का, का आपल्या डोक्यात काही वेगळी योजना, वेगळी कल्पना आहे, याचा विचार प्रत्येक विवाहित पुरुषाने करावा आणि त्या अनुषंगाने काही करणं किंवा न करणं याचा निर्णय घ्यावा. या बाबतीत आपण गरजेनुसार आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचा सुद्धा मार्गदर्शन किंवा सल्ला अवश्य घेऊ शकता.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. काही प्रश्न, शंका असतील कमेंट्समध्ये विचारा. माझ्या ऑफिसला संपर्क करायचा असेल तर त्याचा व्हॉटसॅप क्रमांक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्ही तिथे अवश्य व्हॉटसॅप मेसेजेस करू शकता. धन्यवाद.